अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्व पित्री अमावस्या यंदा 20 तारखेला उत्तर रात्री 12 वाजून 16 मिनिटांनी लागणार आहे आणि 21 तारखेला उत्तर रात्री 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच काय, संपूर्ण रविवारचा दिवस आपल्याला पितरांच्या स्मरणार्थ सेवा, उपाय, जे काही आपण चांगले कर्म करणार आहोत तर हे त्यांच्यासाठी समर्पित असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी ह्या संपूर्ण पितृपक्षामध्ये तुम्हाला काहीही करणं नाही शक्य झालं तर सर्व पितृ अमावस्येला असे काही महत्त्वाचे उपाय आहे, जर ते तुम्ही केले तर तुमच्या 7 पिढ्यांचा सुद्धा पितृदोष तुमचा कमी होईल. आणि नावातच त्याचा अर्थ आहे सर्व पितृ, म्हणजेच काय, ह्या दिवशी जे काही तुम्ही कर्म करणार आहात, जे काही तुम्ही सेवा करणार आहात तर हे तुमच्या सगळ्या पितरांना समर्पित असणार आहे. जर पुरुषांना जर 100% पितृदोष असेल तर महिलांना 150% पितृदोष असतो, कारण आपल्याला आपले माहेरचेही पितृदोष लागतात आणि सासरचे पण लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी कुठला नैवेद्य आहे जो तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि काय सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे तेच आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आता ह्या पितृपक्षामध्ये भले तुम्हाला मासिक धर्म होता, सुतक होतं, विटाळ होतं किंवा काही अडचणी होते, तुम्ही तुमच्या श्राद्ध तिथीला जर तुमच्याकडनं पितृ जेवू नाही घातल्या गेले काही ना काही अडचणींमुळे, तर तुम्ही या सर्व पितृ अमावस्येला नक्कीच तुम्हाला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या पितरांसाठी जेवू घालायचा आहे. आता सगळंच श्राद्धाचं करावं लागतं का, तर बघा त्या श्राद्धाच्या जेवणामध्ये ना जी काही कढी आहे आणि जे काही कढी, खीर आणि जे काही वडे असतात, उडीद वडे, याला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला काहीही करणं नाही शक्य झालं तर कमीत कमी उडदाचे वडे बनवा, खीर ही गव्हाचीच असावी, गव्हाची खीर बनवा आणि पोळी बनवा. याचा नैवेद्य तुम्हाला तुमच्या पितरांना अर्पण करायचा आहे. ज्यांनी श्राद्ध पक्षात म्हणजे ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्यांना त्यांच्या श्राद्ध तिथीला ज्यांना जेव घालणं शक्य नाही झालं त्यांनी सेवा करावी. आता ताई, आम्ही आमची घरातली जी काही श्राद्ध तिथी आहे ती केली आहे, तरी सुद्धा सर्व पितृ अमावस्येला 7 पिढ्यांचा सुद्धा पितृदोष, आणि खरं तर आपण जे काही पितरांची सेवा करत असतो ना तर ते आपल्याला 3 पिढ्यांपर्यंत करायचे असते, पण आपले जे काही दिवंगत गेलेले आहेत तर त्यांच्या प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाही. आता कधी कधी असं असतं की आपला भाऊ गेला आहे किंवा आपली बहीण गेली आहे, जवळचं कोणीतरी गेलं आहे, तरी सुद्धा त्यांच्या नावाने त्यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की हे पदार्थ बनवून नैवेद्य अर्पण केला तरी चालेल, नाही शक्य झालं तुम्हाला तर कमीत कमी भात आणि दही याचा नैवेद्य तरी तुम्हाला ठेवायचा आहे. आता भातामध्ये तो तुम्हाला माहिती आहे की मीठ टाकायचं नाही आहे, दही आणि भात याची आघारी तुम्हाला द्यायची असते. आता आघाडी नाही, आघारी द्यायची असते. आघारी देणं म्हणजेच काय, तर तुम्ही गौऱ्या घ्या, थोडेसे लाकडं घ्या, ते प्रज्वलित करायचे असतात. बघा, पितरांना निरोप द्यायचा असतो आपल्याला. आपल्याकडे जेव्हा कोणी पाहुणे येतात असं म्हणतात बघा, ह्या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये ना पितर हे पितृलोकातून पृथ्वीवर आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी आलेले असतात आणि त्यांना पाठवणीसाठी, त्यांना निरोप देण्यासाठीचा हा दिवस असतो. आणि नक्कीच आपल्याकडनं भले तुम्ही ह्या 15 दिवसात काय करणं असेल, काही केलं असेल किंवा नसेल, पण नक्कीच नाही काही शक्य झालं तर दही भाताचा नैवेद्य तरी दाखवायचा असेल, त्याची आघारी करायची असते. आघारी कसं करता तुम्हाला सांगते. तर तुम्ही गौऱ्या घ्या, थोडेसे लाकडं घ्या, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकावं आणि कापूर टाकावं, ते प्रज्वलित करावं. आणि ही जी आघारी आहे ना ही घराच्या बाहेर द्यायची असते, कारण पितृ ही आपल्या दारात असतात. मग ती जी आघारी आहे ते संपूर्ण छान प्रज्वलित झालं की थोडं थोडं आघारी, आता प्रत्येकाच्या नावाचा घास घ्यायचा. आता समजा तुमचे सासरे गेले आहे तर तुमच्या नवऱ्याने करावे, आघारी कोणी देऊ शकता तर घरातला जो करता आहे त्याने द्यावं, नाहीतर तुमच्या मुलांनी पण आघारी दिली तरी चालतं. कारण आता समजा आमचे सासरे गेले आहे तर माझे मिस्टर आघारी देतात, पण त्यांच्यापेक्षा पण त्यांच्या मुलाचा मान आहे, म्हणजे आपल्या स्वामीचा जास्त मान आहे. म्हणून जर तुमच्या घरात मुलं असतील तर त्यांना सांगा आघारी द्यायला. जर पती काही कामाने बाहेर असेल तर तुमचा मुलगा आघारी देऊ शकतो, मुलगी पण आघारी देऊ शकते, हरकत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्हाला आघारी द्यायची आहे. बघा, ह्या दिवशी सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे 11 वेळा. सूर्याला जेव्हा आपण जल अर्पण करत असतो ते जे पाणी आहे तर ते तुम्ही एका बादलीत गोळा करावं आणि कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. हे तुम्हाला करायचं आहे. दुसरं, देवपूजा करण्याच्या आधी नक्कीच देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. ह्या 15 दिवसात नाही झालं तरी चालेल, पण सर्व पितरीला पितृस्तुती स्तोत्रमचं पठण तुम्ही आवर्जून करावं. हे करून झाल्यावर तर्पण विधी चुकवायचा नाही. मी तुम्हाला काय सांगितलं की ह्या 15 दिवसात काहीही करणं नाही शक्य झालं तर तर्पण विधी सर्व पितरी अमावास्येला करावं. मग त्याच्यामध्ये सर्व पितरांचं नाव घ्यावं. मग आता समजा कोणाचे आई वडील गेले आहेत तर त्या मुलीने आता तर्पण विधी कसा करायचा या संदर्भातली माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे, तो नक्कीच बघा. आणि प्रत्येकाने स्त्रिया सुद्धा तर्पण विधी करू शकतात, नक्कीच तर्पण विधी करावं. आणि जे गेलेले आहे मग ते प्रत्येक, आता समजा बरेच असे लोक आहेत की ज्यांना कोणी तर्पण विधी करत नाही, त्यांच्या नावे सुद्धा तुम्ही तर्पण विधी करू शकता. जेवढं जास्त तुम्हाला ह्या दिवशी सगळ्यांच्या मग जीव जंतू जे काही आहे पशु पक्षी प्राणी यांच्या नावाने सुद्धा तुम्हाला तर्पणविधी करायचा आहे. हे करून झाल्यावर नैवेद्य दाखवायचा असतो बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये ना आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण नाही करणं शक्य झालं तर नक्कीच ह्या अमावस्येला जर तुमची इच्छा असेल आणि जर तुम्हाला करायचं असेल नक्की संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करावं, अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावं. बघा हे नाही शक्य झालं तर पितरांची सेवेच्या स्मरणार्थ तुम्ही भगवान विष्णूची पण सेवा करू शकता. ते कसं करायचं तर नक्कीच तुम्ही श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता, तुम्ही महादेवाची सेवा करू शकता. जे काही तुम्ही सर्व पितरी अमावस्येला करणार आहे तर हे नक्कीच कोणासाठी तर माझ्या पितरांसाठी असणार आहे, याची काळजी घ्यावी. आणि हे जे काही तुम्ही दानधर्म करणार आहे, आता समजा कोणाचा भाऊ गेला आहे त्याच्या स्मरणार्थ बहिणीने दान करावं, आई वडिलांनी दान करावं, जे तुमच्या घरातले मृत व्यक्ती आहे त्यांच्या स्मरणार्थ मग तुम्ही चप्पल दान करू शकता, तुम्ही वस्त्र दान करू शकता. एखादी जर सवाष्णी स्त्री गेली असेल तर तिच्या नावाने तुम्ही साडी दान करू शकता, कोणाला तरी देऊन तुम्ही साडी देऊ शकता. गरजूंना दान करायचं असतं, ज्याला त्या वस्तूची गरज आहे अशा व्यक्तीला तुम्हाला दान करायचं. तुम्ही चप्पल दान करा, छत्री दान करा, एखादी घोंगडी दान करा, ब्लँकेट दान करा, तुम्ही कपडे दान करा. आता समजा एखाद्याचं एकदम तरुण भाऊ गेला असेल त्याच्या स्मरणार्थ तुम्ही पॅन्ट आणि शर्ट दान करू शकता. जर कोणी म्हातारा माणूस गेला असेल आणि जर तो धोतर वापरत असेल तर तुम्ही धोतर दान करू शकता. कोणी पायजमा घालत असेल तर त्याच्या स्मरणार्थ तुम्ही पायजमा दान करू शकता. त्यांच्या स्मरणार्थ दान करायचं आहे. या दिवशी अन्नदान खूप जास्त प्रमाणात केलं जातं, कारण असं म्हणतात कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन ते आणि ते बघत असतात की तुम्ही काय दान करत आहे, तुम्ही ज्यांच्यामुळे आपण हे सगळं बघत आहोत त्यांच्या स्मरणार्थ तुम्ही काय दान करत आहे. तुम्ही गरीबाला आणि दान करत असताना सुद्धा ज्याला त्याची गरज आहे अशाच व्यक्तीला दान करावं. आता बघा आपण शिदा दान करत असतो. आता तुमच्या घराजवळ जर गुरुजी असेल तुम्ही त्यांना शिदा दान करू शकता, नाहीतर खरंच गरजूंना जिला गरज आहे, जिच्या घरातलं एक टाइमाचं अन्न शिजेल अशा व्यक्तीला तुम्ही दान करू शकता. मग तुम्ही तांदूळ दान करा, तुम्ही डाळ, तांदूळ, डाळ, साखर, गूळ जे तुम्हाला उपलब्ध आहे तेलही तुम्ही दान करू शकता. कोणाला जिला गरज आहे, जिला खरंच म्हणजे जिचं एकदम बिचारीचे हालाकीचे दिवस चालू आहेत त्यांना तुम्ही दान करू शकता. 400-500 रुपयाचा किराणा घ्यावा तो तुम्ही दान करू शकता. नक्कीच खूप चांगली सेवा तुमच्याकडनं घडेल. आता सर्व पितरी अमावस्येला हिरण्यदान करायचं असतं. अतिशय महत्वाची सेवा हिरण्यदान. आता हिरण्यदान कसं करायचं, कोणाला करायचं ते तुम्हाला सांगते. हिरण्यदान हे गुरुजींनाच करायचं असतं, गुरुजींनाच. मी गरजूला दान करू का ते तुम्ही वेगळं दान करा, जसं मी तुम्हाला सांगितलं ते तुम्ही वेगळं दान करा, पण हिरण्यदान हे गुरुजींनाच करायचं असतं. आता हिरण्यदानामध्ये काय येतं तर बघा, सर्व पितरी अमावस्येला दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान बघा सर्व पितरी अमावस्येला दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला हिरण्यदान करायचं असतं. जवळचे कोणी गुरुजी असेल तर त्यांना विचारा, तुम्ही हिरण्यदान करता का, तुम्ही हिरण्यदान घेता का, कारण त्यांचा सुद्धा संकल्प असतो. सगळेच गुरुजी हिरण्यदान घेत नाही, म्हणजे गरजू आहे किंवा जे गुरुजी आहे जे हिरण्यदान घेतात त्यांना संपर्क साधा. आपल्याला ओळखीचे बरेच गुरुजी असतात, त्यांना संपर्क साधा आणि दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान हिरण्यदान करायचं असतं. हिरण्यदान करण्यासाठी काय लागतं, 1.25 पावशेर पेढे. मग तुम्ही पांढरे घ्या, पिवळे घ्या, 1.25 पावशेर पेढे घ्या, जानवं जोड घ्या. जानवं जोड माहिती आहे, जे आपण देवाला जानवं जोड वापरतो ते जानवं जोड घ्यावं आणि 11 रुपये दक्षिणा. तुम्ही 11 रुपये घ्या, 21 रुपये घ्या, 51 रुपये घ्या, यथाशक्ती तुम्हाला ती दक्षिणा घ्यायची आहे आणि हे सगळं त्या गुरुजींना दान करायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. हिरण्यदानाला सर्व पितरी अमावस्येला अनन्य साधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला या श्राद्ध पक्षाच्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये काहीही करणं शक्य झालं नसेल तर हे हिरण्यदान करावं. खरं सांगते, 7 पिढ्यांचा सुद्धा पितृदोष कमी होतो आणि त्यांना वाटी लावण्यासाठी, त्यांना आपल्याला निरोप देण्यासाठी हे जर नित्यकर्म तुम्ही केले, ह्या जर सेवा तुम्ही केल्या तर पितृ तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. ज्या काही अडचणी आहे, ज्या काही संकट आहे, कारण परमेश्वर आणि तुम्ही, कुळदेवी आणि तुम्ही, तुमच्या दोघांमध्ये पितृ ठामपणे उभे आहे. जोपर्यंत त्यांना सद्गती मिळत नाही, तोपर्यंत ते तृप्त होत नाही, तोपर्यंत परमेश्वराची सेवा ही फलित जात नाही. म्हणून चांगले कर्म, आणि खरंच पितृदेव सुद्धा तुमचे कर्मच बघत असतात. तुमचे चांगले कर्म आहे, जर तुम्ही चांगला दान धर्म, चांगले कर्म केले तर नक्कीच तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील, यात काही शंका नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.